नमस्कार, Aone News Maharashtraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. महामार्ग ठप्प करून ग्रामस्थांचा उद्रेक. मधुकर गायकर यांच्या कथित बेकायदेशीर खरेदीविरोधात विंचूर येथे तुफान रास्ता रोको. नाशिक छत्रपती संभाजी महामार्गावर विंचूर येथे आज ग्रामस्थांचा संताप अनावर झाला असून कथित बेकायदेशीर जमीन खरेदीच्या निषेधार्थ जोरदार रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे जवळपास एक तास महामार्ग पूर्णतः ठप्प झाला होता. दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याने प्रवाशांचे मोठ्या प्रमाणावर हाल झाले. ग्रामस्थांच्या आरोपानुसार जिल्हा परिषद शाळेच्या मालकीच्या गट क्रमांक सहाशे सत्तावीस मधील जमीन श्री मधुकर रामचंद्र गायकर निमगाव यांनी कथितरित्या खरेदी केली आहे. ही खरेदी पूर्णतः बेकायदेशीर असून सार्वजनिक उपयोगाच्या जमिनीवर अतिक्रमण करण्याचा प्रकार असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. इतकेच नव्हे तर विष्णुनगर परिसरातील गावाची सार्वजनिक पाण्याची विहीर तसेच शेततळे देखील बेकायदेशीररित्या खरेदी केल्याचा गंभीर आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. या प्रकारामुळे गावाच्या मूलभूत सुविधांवर गदा येत असल्याचा संताप ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. आंदोलनादरम्यान ग्रामस्थांनी जोरदार घोषणाबाजी करत संबंधित जमीन खरेदी तात्काळ रद्द करावी, खरेदीदारासह जबाबदार शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, सार्वजनिक मालमत्तेचे संरक्षण करावे अशा ठाम मागण्या केल्या आहेत. परिस्थिती चिघळू नये यासाठी पोलीस प्रशासनाने घटनास्थळी धाव घेतली असून आंदोलकांची समजूत काढण्याचे प्रयत्न सुरू होते. सध्या परिस्थिती नियंत्रणात असली तरी प्रशासन पुढे काय भूमिका घेते याकडे संपूर्ण गावाचे लक्ष लागले आहे. या कथित बेकायदेशीर व्यवहाराची तत्काळ चौकशी करून दोषींवर कारवाई न झाल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशाराही ग्रामस्थांनी दिलाय. सत्य, वेगवान आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी Aone News Maharashtra, प्रतिनिधी विंचूर.
शाळेची काही खरेदी झालेली नाही. गोष्ट शांततेत ऐकून घ्या.
विंचूरचा विंचूरचं बोला आधी, नंतर पाळवाडीचं बोला.
पहिले विंचूरचा आपण जे शाळेचे मुलं बसले त्यांचा विषय सांगतो पहिले तुम्हाला. आपल्या विंचूर गावात सिटी सर्वे लागू झालेला आहे. त्या सिटी सर्वेला आपल्या जिल्हा परिषद शाळेचं नाव लागलेलं आहे. कालची जे खरेदी झालेली आहे तर ती एक सात बाराची खरेदी झालेली आहे. आणि ज्यावेळेस दोन हजार अकराच्या अनुषंगाने जे सर्वे होता ते सर्वे हा सर्वे जे ला- जिथं लागू झाले ते सातबारा बंद झालेला आहे. तर त्या अनुषंगाने टेक्निकल गोष्ट राहिलेला असेल सातबारा, याची तपासणी करून हा सातबारा बंद करण्यात येईल, ज्याने आता या खरेदीचा संबंध राहणार नाही. दुसरा विषय, हा हा सातबारा बंद झाल्यानंतर
खरेदी रद्द झाली पाहिजे. आमच्या
तुरंत आजच व्हायला पाहिजे.
सात सातबारा बंद झाला खरेदी प्रश्न राहत नाही.
सातबारा रद्द झाला का सगळं रद्द होईल.
सिटी सर्वेला आपल्या शाळेचं नाव लागू आहे, त्याच्या सिटी सर्वे काही खरेदी झालेली नाही.
नाही,
ओके. दुसरा विषय जो विष्णुनगरचा आहे, विष्णुनगरची जी खरेदी झाली त्या खरेदीच्या अनुषंगाने चौकशी चालू आहे, ते चौकशी तथ्य दिसेल ते नियमानुसार कारवाई करण्यात येईल त्याच्यात.
आमचं ही साहेब, हो साहेब, साहेब, ही खरेदी रद्द झाली पाहिजे आजची आज.
नाही, ऐका ऐका
ते मला माहित नाही काही.
तो उतारा आजच रद्द झाला पाहिजे.
हा, तो पुढे काही विषय नाही, खरेदी रद्द झाली पाहिजे.
ऐका,
ती खरेदी ऐका ना, ती खरे एक मिनिट, ती खरेदी मला सांगा, हिस्से पडले का काही या याचे?
आम्हाला आम्हाला
एक नाही, शाळेचा विषय संपला भाऊ, शाळेचा विषय
बाई, आमच्या पायचा पाणी भाऊ, आमची पाणी प्यायची नाव करून घेतली ना, आम्हाला पाणी प्यायला पाणी नाही.
जागाच नाही. केलं पाहिजे. आतापर्यंत सगळ्यावर राज्य केलं आणि यांनी आता या ठिकाणी या ज्या शाळेच्या जागा किंवा या जागा हे द्यायला तयार हे करायला लागले.
आमच्या पाणी प्यायची विहीर, आमची पाणी प्यायची विहीर.
हे मादरचोत वास्तव आता त्या हरामखोराचा आहे ना, दवाखाना बंद केला पाहिजे आपण बी तो, कारण की हे जरा अहो, सगळ्याचेच ना त्यांनी हे केलेलं आहे सगळ्या गोष्टी. काय याबाबत कोणी बोलत नव्हतं. या अगोदरच खरेदी झालेलं आहे.
खरेदी रद्द करायला काय
हे सुद्धा आता सगळ्यांनी रद्द केलं पाहिजे, हे सगळं झालं पाहिजे.
खरेदी आजच्या आज रद्द झाली पाहिजे, आम्ही उठणार नाही,
नसेल तर हे उठणार नाही, हे सगळं बंद होईल तिथं.
हा,
उठणार नाही. खरेदी रद्द, नोंदीन सातबारा काही घेणं नाही.
हे सगळं आरामखोर आहे हे सगळे, तुम्हाला सांगतोय.
बरोबर आहे भाऊ. हे आम्हाला आमची पाणी प्यायची नाव करून घेले डायरेक्ट.
आपलं पादर
हा, या बा.
ए, एक मिनिट संतोष. नाही नाही, अरे त्यांना नव्वद दिवसानंतर नोंद टाकावं.
आमचे.
काय होतं?